राज्यामध्ये परभणी आणि बीडच्या घटनांमुळं सामाजिक सगळा गदारोळ झालेला आहे. आपल्याला माहिती आहे, विधानसभेत हे प्रश्न फार गाजलेले आहेत. परभणीमध्ये संविधानाची तोडफोड झाली म्हणून रस्त्यावर उतरलेल्या एका तरुणाचा बळी गेला, तर बीडमध्ये एका दलित वॉचमनला मारहाण झाली म्हणून एक तरुण सरपंच त्यामध्ये पडला आणि त्याचे अपहरण हत्या झाली. हे सगळं प्रकरण तुम्हाला माहीत आहे. मात्र आता बीडमध्ये येत्या परवा दिवशी म्हणजे एक दिवसानंतर एक फार मोठ्या मोर्चाचं आयोजन लोकांनी केलेलं आहे. आता या सगळ्याविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील आहेत. दादा, बीडची घटना आहे, विधानसभेत त्याच्यावर बरीच चर्चा झाली, काही लोक अटक झाली, एस आय टी निर्माण झालं, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तरी अठ्ठावीस तारखेला एक मोर्चाचं आयोजन केलं, त्या मोर्चामध्ये तुम्ही सुद्धा जाणार आहे. हा मोर्चा काढण्यामागचा उद्देश काय असतो?
नाही, शेवटी न्याय जर लवकर सरकार देणार नसलं, मुख्यमंत्री गृहमंत्री सांगूनही जर ऐकत नसतील गोरगरिबांचं, गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळवून देणार नसतील, तर शेवटी मग आता जनतेला न्यायासाठी रस्त्यावरती यावं लागणार आहे. पण मी रात्रीही सांगितलं मस्साजोग गावातून की मुख्यमंत्री साहेबांवरती अपेक्षा आशा आहेत समाजाच्या, ते पूर्ण करतीलच, परंतु कुठंतरी दिसतंय की लक्ष दिलं जात नाही, जाणून बुजून आरोपीला पाठीशी घातलं जातं. यांना पकडायला इतका वेळ लागत नाही हो, एवढे काय कोणी ही नाही येत हां पकडायला, मोठमोठाले पकडतात पोलीस. हे तर काय चिल्लर येतो, एकदम चिल्लर येते वाटतं फक्त, हे फक्त व्हॉट्सअप फेसबुकवर लिहिणारे लोक आहेत. हां, यांना मराठ्यावर कोणी टीका केली की त्याच्या बाजूने यांच्या कमेंट असते, आमच्या विरोधात कोणी टीका केल्या की यांच्या लोकांच्या तिकडून कमेंट असतात, अमक्याला सपोर्ट करा तमक्याला सपोर्ट करा, म्हणजे लोकाला भरीवर घालणारे लोक आहेत हे. म्हणजे हे लय पळकुटे आहेत, हे धाडसी लोक नाही आहेत, हे पळकुटे आहेत, पण हे कमेंटवर जगतात. फेसबुकवर सोशल मीडियावर कुणी आमच्या विरोधात बोलला की त्याला कमेंट करायच्या, म्हणजे जसं काय जो आमच्यावर टीका करतो त्याला वाटलं पाहिजे लय जनता आहे माया मागं, तो मागं कोण आहे आधी बघत जा बोलणारा नाही, तुझ्या मागं कोण आहे काय आहे, कोण करतायत कमेंट. आपले लोक नाही करत, ते आपल्या विरोधात जास्त फाकावं म्हणून ते फक्त सपोर्ट म्हणून दाटूमुठीच्या कमेंट करतात, खऱ्या नाही करत ते, कारण ते कमेंट करणारे ते कोणाच्याच नाही होऊ शकत. म्हणून टीका करणाऱ्याने थोडं समजून घेतलं पाहिजे. म्हणून आता शेवटी हे लोकच असे आहेत की हे दहशत माजवणार, दारू फिरू पिऊन धिंगाणा घालणार चौकात इकडं तिकडं, हे कुटाणे करणार. आणि लोक कसे असतात, इज्जतदार असतात, जाऊ दे बाबा एकदा जाऊन दे, दोनदा जाऊन दे, आता किती दिवस जाऊन देते.
किती दिवस जाऊन देतील? हां, तुम्ही गाव खेड्यात दादागिरी करणार, तुम्ही शहरात दादागिरी करणार, तुम्ही तालुक्यात दादागिरी करणार, तुम्ही कुठल्या शासकीय ऑफिससमोर दादागिरी करणार, किती दिवस लोक सहन करणार? थोडं एक दोन वेळेस ठीक असतं बा, बाजाराच्या गल्ल्यात दादागिरी करतील, बैलाच्या बाजारात दादागिरी करतील, कुठं ऊस तोडायला गेले दादागिरी करतील. मग हे भंगार चाळे लोक किती दिवस सहन करतात? कारण हे संयमी समाज आहे, दमदार आहे, आणि एकदा बी ठरला ना हाताखालूनच काढतो. आता किती दिवस सहन करणार? म्हणून अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या वतीनं मोर्चा काढायचं समाजाने न्यायासाठी ठरवलेलं आहे जनते.
पाटील साहेब, जसं तुम्ही म्हणताय ते मलाही समजतं की जिथं न्याय भेटत नसेल तो लोकशाहीने आपल्याला अधिकार दिलेला आहे, संविधानाने अधिकार दिलेला, त्याच्या विरोधात रस्त्यावर लोकशाही पद्धतीनं येणं. परंतु आता या मोर्चाच्या बद्दल चर्चा पण सुरू झालेली आहे की या मोर्चामुळं आणखी वातावरण बिघडू शकतं दोन समाजामध्ये.
आता हे कोण म्हणतंय असं? आता हे आमच्या माणसंच मारून टाकायला लागलेत. कोण आहे ते शाना? कोण म्हणतो वातावरण बिघडणार आहे? यांनी कोणचं वातावरण नीट ठेवलंय? आज नाही, पंचवीस तीस वर्षापासून सुरू आहे. लोकांची काही सीमा असते. हां, आता तुम्ही सारखं सारखंच करत राहाल त्याला पायली भरली म्हणतात. मग आता यांची पायली भरली, आता हां यांची आता पायली भरली. लोक पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षापासून सहन करायला लागले. किती दिवस, किती दिवस? अरे तुम्ही गल्ल्या बोळा सुद्धा माजल्यासारखं करायचं, बोलायचं, भाषा तुमची उग्रट काहीतरी असतं ना. शेवटी किती दिवस सहन करायचं हे आता समाज ठरवतो. म्हणून अठ्ठावीस तारखेला जनतेनं मोर्चा ठेवला आहे आणि संतोष देशमुख भैयांच्या मुलीनं आव्हान केलं की माझ्या बापाच्या न्यायासाठी महिलांनी आणि सगळ्या जनतेने या. मग आता इथं राजकारण कुणी करायचं नाही. मी रात्री ते सांगितलं, पुन्हा पुन्हा तेच सांगतो, कोणी याच्यात राजकारण करायचं अजिबात नाही. सगळ्या पक्षांचे या, कोणाकोणाला यायचं ते या, पण लेकीनं हाक दिली सगळ्यांनी मात्र महिलांसह मोर्चात सहभागी व्हायचं. आणि आता आयबीएन लोकमतला हे सुद्धा सांगतो की न्यायासाठी आता आम्हाला झगडावं लागणार आहे. आता बीडचा मोर्चा अठ्ठावीस तारखेला होतोय, हे लोन आता राज्यभर जाणार आहे. आता थंड नाही बसत आम्ही. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात सुरू होणार आता. आता प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात सुरू होणार. आज एस पी साहेब असतील, सी I डीचे काही अधिकारी असतील, आज ॲक्शन मोडवर आलेत. बघूयात काय होतंय आज उद्या, काय ॲक्शन दाखवतेत, पकडतेत का आरोपींना. आज सकाळपासून खूप ॲक्शन मोडमध्ये आलेत. असंच काम त्यांनी करावं हीच जनतेकडून अपेक्षा आम्हाला आम्हाला त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे जनतेला की असंच चांगलं काम त्यांनी करावं. कारण एस पी पण चांगले आलेत आता आणि मला वाटतं सी I डीचे, एस I टीचे काय अधिकारी आज बीडमध्ये आलेले आहेत, ते छडा लावतील ही अपेक्षा आहे आणि शंभर टक्के आमचा सगळ्यांचा सपोर्ट त्यांना राहणार, पण कारवाई झाली पाहिजे.
पाटील साहेब, जसं तुम्ही म्हणताय की हे लोन आता महाराष्ट्रभर पसरेल, सुरुवातीला संतोष देशमुख यांची यांच्या हत्येकडे एका तरुण सरपंचाला त्याचं अपहरण केलं, त्याची हत्या झाली आणि लोकांनी त्याचा निषेध केला. परंतु कालांतराने आता मराठा आणि वंजार असा वाद सुरू होताना दिसतोय.
अहो हे वाद नाहीच आहे,
हा दोन जातीतला वाद नाही.
ही वाद नाहीच आहे, यांनी लावलाय. यांले मराठ्यांचे लोकच तुम्ही मारून टाकायला लागलात.
हे हे कोणचं समीकरण आहे तुमचं? ठीक आहे, एखाद्या दिवस पडलं फुडलं काय झालं, चार शिवीगाळ्या असतात, एकामेकाला टोचून बोलणं असतं, एखाद्या वेळेस भाषणातून टोमणे देणं असतं, ठीक आहे, इथपर्यंत राजकारण ठीक आहे. तुम्ही कोणत्या टोकाला चाललात? तुम्हाला कळतंय का? तुम्हाला वाटतं होय तुमच्यातले रग आहे, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करायला लागला? तुम्हाला वाटतं तसं नाही हो. जो दिवस उजाडायला नाही पाहिजे ते या दोघांनी उजेडून नाही द्यायला पाहिजे. हो, ह्या दोघांनी जो दिवस उजाडायचा ते उजडून नाही द्यायला पाहिजे. कारण पंचवीस तीस वर्ष झालेत लोक सहन करतात. छोटे छोटे कोणाचे हातमोड, कोणाचे पायमोड, कोणावर गोळ्याबार कर, कोणाच्या जमिनी हडपेव, कोणाचे प्लॉट हडपेव, हे प्रकरणंसुद्धा सुरू आहेत. आता बाहेर यायला लागलेत. इकडे त्या मला आता सांगता यायला त्या दिवशी माणसं आले होते पाटोदा तालुक्यातले, बीडच्या आणि पाटोदा तालुक्याच्या बाँड्रीवरतीच गाव आहे, धनगर बांधवाच्या पोरांचं सुद्धा मॅटर झालेलं आहे. अरे तुम्हाला काय कळतंय का नाही तुम्ही काय करताय?
पण हे जे करणारे आहेत हे थोडेसे आहेत, त्याच्यामुळे अख्खा बीड जिल्हा बदनाम होता.
केला यांनी यांनी केला. आता बीड जिल्हा स्वच्छ होणार आहे, हो स्वच्छ होणार आता. यांनी जर यांचे लोक दापिले नाही, यांनी जर सांगितलं नाही तर लोकांचे सहनशीलता संपणार आहे. कारण एका आईलाच कळतं लेकरू गेल्यावर काय होतं, एका मुलीलाच कळतं बाप बापाची सावली पाठीवर नसल्यावर काय होतं, डोक्यावर छत्र नसल्यावर काय होतं, एका भावालाच भावाची किंमत कळते साहेब. हे सोपं नाही आहे. ते गाव इतकं चांगलं आहे, तो संतोष भैया इतके चांगले होते की त्यांनी आदर्श गाव म्हणून त्यांना पुरस्कार आहेत कित्येक तरी. एक दलित बांधवांच्या लेकराला मारायला लागलं म्हणून मध्यस्थी गेला, तुम्ही त्याची निर्घृण हत्या केली आणि ती पण अशी की तुम्हाला असं वाटलं का मराठे बेधरतील, इतके वळं केले, इतकं भयंकर क्रूर पद्धतीनं त्यांची हत्या केली. म्हणजे तुम्हाला दहशत माजवायची होती का काय मराठ्यासह बीड जिल्ह्यातल्या जनतेवर? तुम्ही लय चूक केली, ती ती लय चूक केलेली तुम्ही, आणि त्याचं पुरं भो भोगावं लागणार. तुमची पायली भरली आता. हा,
पण याच्यामध्ये धनंजय मुंडेंचं नाव सुद्धा त्या ठिकाणी अशा पद्धतीने येऊ लागलं की धनंजय मुंडेला घेरण्यासाठी, त्यांच्या राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी विरोधक असेल किंवा काही लोकांना हाताला धरून हे प्रकरण आणखी उचल उचललं जात आहे, अशी सुद्धा टीका होते की धनंजय मुंडेला राजकारणातून संपवण्यासाठी.
विरोधक नाव देऊ नका, शाने असले ना म्हणा कोण आहे ते विरोधक नाव देऊ नका. ती घटनाच अशी घडली, त्याच्यात हर एकाचं रक्त खवळून उठायला लागलं, हर एकाचं. त्याला राजकारणाकडे कशाला वडिता? आणि जर सरकारला वाटतंय हे राजकारण करतेत, विरोधक करतेत, विरोधक द्या ना न्याय, मग लोक तुम्हाला म्हणते सरकारनं न्याय दिला, तुम्हाला कामं करायचे नाही. दुसरा कोणी आवाज उठवायला लागला का म्हणायचं तुम्ही राजकारण करायला लागला, हे चांगलं नाही ना. म्हणजे याचा अर्थ असा होतो मग खून करणाऱ्याला तुम्ही बळ द्यायला लागला. कुणी आवाज उठवला राजकारण करायला लागले, कुणी बोलायला लागलं नाही नाही ते विरोधीचे आहेत. कुणी एखादा समाजाच्या वतीने उठायला लागला नाही नाही ते अमक्या अमक्याचाच ऐकतो,
मग खरी परिस्थिती दडपवली जाते.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही मारे करायला पाठबळ द्यायला लागला, त्याचा अर्थ असा होतो. म्हणजे आवाजच उठवायचा नाही का लोकांनी, लगेच राजकारण आणायचं. मी बीड जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेला सांगतो की हा जनतेच्या वतीनं मोर्चा आहे. लेकीनं आव्हान केले, संतोष भैयाच्या लेकीनं आव्हान केले माझ्या बापासाठी, माझ्या बापाच्या न्यायासाठी सगळ्यांनी मोर्चात सहभागी व्हा. माझं सगळ्या जनतेला आव्हान आहे, माता मावल्यासह सगळ्या पक्षातले लोकसुद्धा या. कोणी म्हणू नका की मी सत्तेत आहे आणि कोणी म्हणू नका मी विरोधात आहे, सगळ्याची सगळे बाहेर निघा. जो दिसणार नाही ना त्याला समाजाला सामोरं जावं लागणार आहे रोषाला.
पाटील साहेब, एक माहिती अशी पण कळते आहे, ती खरी आहे की खोटी कदाचित तुम्हाला लोकांनी सांगितली असेल, की धनंजय मुंडेंच्या बूथ प्रमुख म्हणून मयत संतोष देशमुखनी काम केलेलं मस्साजोगला.
मला रात्री ती माहिती कळाली की दोन तीन जणांचे होता ते, की काय प्रमुखसुद्धा आहे त्या पक्षाचा तो बाई, तो लई इमानदार मुलगा होतो, तो लय पक्षात त्यांना तोलायची गरजच नाही. हां, तो इतका इमानदार मुलगा होता की प्रचंड गोरगरिबांच्या मदतीला जायची, प्रचंड. अहोरात्र चोवीस घंटे, घर बी नाही त्यांना. आता आपण स्वतः बघितलं, घर पण नाही. फोन आला का लोकांच्या मदतीला जायचं चोवीस तास, वीस पंचवीस वर्षापासून तेच काम. मग अशा लोक अशा बांधवांचं जर तुम्ही हत्या करणार असले आणि त्याला न्याय देणार नसले आणि त्याला जातीकडे न्यायला लागला तुम्ही, आणि ते ते टंबळे टंबळे पोरं ते हां ते संडासचं टंबळं असतं बघा भोक्ष पाडलेलं, तसले ते भंगार पोरं, हां ते काय स्टेटसच काय टाकी, ते फोटोच काय टाकायला लागले, म्हणजे लोकांचे लेकरं मारून तुम्ही त्या स्टोऱ्या जोडायला लागलात का त्याला? स्टोऱ्या जोडिता, गाणे टाकीता त्याच्यावर. कोणत्या दिशाला चाललात तुम्ही? तुम्हाला वाटतंय तसं नाही. वाशाने लय पाहिले भरल्यासारखं करू नका तुम्ही, तुम्हाला कळल. हा आता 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 नाही इथून पुढं सहन करत आम्ही.
पाटील साहेब, मराठा आणि वंजारी समाज बीड जिल्ह्यामध्ये एवढा सलोख्याने होता, एक गड होता दोन्ही समाजाचा. गोपीनाथ मुंडे साहेब होते.
अरे मग गड होता ना, टाका ना मध्ये, कशाला घराने लपून होता त्यांना? जनतेकडून सगळ्या गोरगरिबाच्या निवडून यायचे. निवडणुकीच्या टायमाला तुम्हाला मराठा पाहिजे, धनगर पाहिजे, मुसलमान पाहिजे, दलित पाहिजे, अठरा पगड जातीचे पाहिजे, हां गोरगरीब मायक्रो ओबीसी पाहिजे, तुम्हाला सगळ्या जाती धर्माचे लोक पाहिजेत.
आणि हडपायला तुम्ही सगळं हडपिता तुम्हीच, बळकिता तुम्हीच, गुंडगिरी करून पैसा कमिता तुम्हीच, लपूनच तुम्हीच ठेवता. कशाला ठेवता लपून? हां,
पण गोपीनाथ मुंडे साहेब होते त्यावेळेस दोन्ही समाज गुन्हे गोविंदांना राहिलेले, फार पाय संघर्ष बघायला भेटला नाही. पण गोपीनाथ मुंडेंच्या नंतर संघर्ष वाढला.
ते झाकणं नसणारे टंबरळे, त्यांचं आपण चांगलं नाव घेतलं मुंडे साहेबांचं की लगेच ते टंबरळे नसतात कधी झाकणं नसलेले बिगर बुचनाची, त्या पैदाशी लगेच लिहित्यात आमच्या साहेबाचं नाव घेऊ नको.
पण गोपीनाथ मुंडे तर सगळ्यांचे होते.
मग चांगलं नाव घेतलं ना, याच्या पाठीमागे एकदा घेतलं तेव्हापासून आणखी घेतलंच नाही मग आपण. हां, की तो माणूस एकदम चांगला होता, कधी जातीवाद पसरू देत नव्हते. सगळ्या जाती तर आमच्या सगळे मराठ्यांचे आमदार त्यांच्याकडेच असायचे बीड जिल्ह्यात, सगळे कामही करणार, सलोखा टिकून ठेवणार, बरोबर हाताळणार सुद्धा. असं आपण आता त्यांच्याबद्दलचं काम त्या काळातलं जास्त आपल्याला माहीत नाही, पण ऐक्यू जी माहिती त्यानुसारच ऐक्यूनुसारच बोलतोय आपण. त्यामुळं आपण चांगलं म्हणलं की त्यांचे जे काय आहेत ना हुरडा फुके, हां, हे हुरडा फुके हे भंगारे भुंगारे टंबळे ती तडी तडीच येते, हां, लय बी नाहीत, पण ते असे याच्यात येत ना सध्या मस्तीत की ते मग ते काहीतरी म्हणणार आमचं हे लिहू नको आणि नाही लिहित जाय तिकडं, हां, नाही बोलत.
पण या दो या दोन संगम सम
म्हणजे हे आपण त्यांच्यावरती प्रेम माया दाखवायला गेलं की ते उलट माणसाला उचकिणार,
पण याला कारण राजकारणच आहे दोन्ही समाजाच्या संघर्षामध्ये.
त्यांना दुसऱ्याचं खपतच नाही, देखत नाही त्यांना. त्यांच्या नेत्यांना जसं मुंडे साहेबांना त्यांना जसं देखत होतं, त्यांना बरं वाटायचं, कोणाला मदत करणं, कोणाला सहकार्य करणं, कोणाच्या दुःखात धावून जाणं, हे जे त्यांना वाट चांगलं काम करावं वाटायचं ना, हे आत्ताच्या यांना ते जमतच नाही. त्यांना वाटतं आम्ही म्हणजे काय येतो काय नाहीत, म्हणजे नुसती मगरुरी आणि मस्ती. त्यांना असं वाटतं ना आम्ही कोण येत आणि कोण नाहीत, कसलं बोलणार, काही पण करणार. आता आमच्या विरोधात कोणी टीका केली ना आमच्या माणसाने, त्याला कमेंट करते, हां, आणि त्याला जसं काय कम टीका करण्याला वाटलं पाहिजे माया मागं लय कुठे ना पब्लिक आहे मागची. अरे हे लोक भरेवर घालणार आहेत फक्त, यांना कळत नाहीये आपण कोणत्या दिशेनं चाललो.
पण पाटील साहेब, बीड जिल्हा ठीक आहे, हा संघर्ष सोडला तर अनेक चांगल्या गोष्टी आहेत बीड जिल्ह्यामध्ये, अनेक पॉझिटिव्ह गोष्टी आहेत बीड जिल्ह्यामध्ये. एवढे संत महात्म्यांचे मोठमोठे गड आहेत.
हे बघा दादा, सगळे चांगले आहेत, बीड जिल्हा चांगला आहे, सगळे लोक चांगले आहेत, पण यांच्या ज्यावेळेस हातात पडलं ना, यांच्यात दुसऱ्या जातीविषयी द्वेष वाढला. हम करे सो कायदा असा खेळ झाला यांचा. आम्ही म्हणतो तसंच, नाही तर मग तुला हाणून मारू. किती दिवस? एक वर्ष, दोन वर्षे, पाच वर्षे, दहा वर्षे. बापान टोलो आहे हमेशाच. बापाची पेंड आहे काय हमेशा? तुमच्या आता दांडके तर लोकांच्या नाहीत का काय? मग तुम्हाला शांतता राहावी हे वाटतच नाहीये.
या बीड जिल्ह्यात असन या राज्यात असन यांना शांतता राहावं वाटतच नाही. आपलं इतके दिवसाचं आंदोलन सुरू आहे, आम्ही काहीच होऊ देत नाहीत कुठं. यांना उकळ्याच फुटतात, अशा उकळ्याच फुटतात, म्हणजे यांना वाटतं काहीतरी तेढ निर्माण होऊन काहीतरी दंगली व्हावा.
पण सर्वसामान्य माणूस आता ह्या सगळ्या गोष्टी करून म्हणजे कंटाळलेला आहे. त्याचं म्हणणं असं आहे की बीड जिल्ह्याचं नाव बदनाम होतं आहे, पुढं रोजगाराचे प्रश्न निर्माण होतील, फॅमिलीज तिथून बऱ्यापैकी निघून गेलेल्या आहेत, जसं सुरेश धसांनी आरोप केला, बीड सोडून काही फॅमिली पुण्याला शिफ्ट झालेल्या आहेत. पुण्याचं म्हणजे बीडचं गत वैभव, सलोख्याचं, सामाजिक संत परंपरेच्या सगळे एवढे गड आहेत, ते कसं बघता तुम्ही पुढं व्हायला पाहिजे?
यांना
सर्वसामान्य जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांना वाटतं की बीड पूर्वासारखं झालं पाहिजे.
यांना काही जणांना कशाची परंपरा आणि कशाची फिरंपरा, हा यांचं ते पायापुरतंच हे तेवढं ते पहिले लोटकं भरून पाणी ठेवत होते तसं यांना त्या लोटकं भर पाण्यातच उड्या आणायची सवय पहिल्यापासून. यांना तेवढंच ते त्यांना खूप वाटतं आमचं लई आहे तेवढंच. यांना काहीच परंपरा फिरंपरा काही जणाला, बाकीचे त्यांच्यासुद्धा खूप चांगले लोक आहेत, पण काही जण परंपरा नाही फिरंपरा नाही, त्यांच्या माझं तर मस्तीतच येते. पण ज्या दिवशी बेतांना त्या दिवशी त्यांना वाटत ह्या चिल्लर चिल्लर गाबड्यांमुळं चांगल्या चांगल्यांना सुद्धा भोगायची वेळ आली.
बरं, हा संघर्ष कसं संपेल बरं पाटील, कसा संपेल?
आता तुम्ही माणसंच मारून टाकायला लागले, तुम्ही माणसंच मारून टाकायला लागले. मराठा संपणं एवढं सोपं आहे का तुम्हाला?
नाही, हा संघर्ष कसा संपेल?
आता ते त्यांनाच माहीत दोघाला कसा संपवतोय आणि कसा संपवायचा आहे त्यांना दोघालाच माहिती. माणसं मारून संपवायचं आहे का त्यांना कुठं शांततेत बसून सगळ्याला सांगून हे करायचं. पण ते काही लोक त्यांच्यात कसे आहेत त्यांना लयच माजन मस्ती, त्यांना वाटतच नाही एखादी घटना झाली आणि द्या सोडून, असे वच वच चाव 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 करणार. मग त्यांना वाटतं आम्ही ते गोतल्या आळ्यासारखे, त्यांना वाटतं आम्ही लयच भारी आहेत. तुम्ही भारी भुरी काही नाहीत, <clears throat> फक्त शांतता राहावा.
पण पाटील, या
सगळ्यांना वाटतं म्हणून बाकीचे ऐकून घेते. तुम्हाला मोजीत कोण नाही रे.
या संघर्षामुळं राज्यामध्ये इतर ठिकाणी काही घटना घडली की आरोपी कोणत्या जातीचा आहे आणि अत्याचारित कोणत्या जातीचा हा विचार करायला लागले लोक. म्हणजे फुलेशाहू आंबेडकरांची जी काही विचारधारा घेऊन महाराष्ट्र पुढे जातोय त्याला हरताळ फासला जातो.
यांना दुसऱ्याचे लेकरं त्यांच्या लेकरासारखे मानायचेच नाही ना, तसं नाही होणार तर काय होणार? आता आरक्षणाचाच जर विषय घेतला तर यांना आरक्षण मिळेल तर मराठींका विरोध केला का? कधीच नाही केला. मग आज आमच्या लेकराला आरक्षण मागतो तुम्ही विरोध करायला लागले, चूक कोणाची? तुम्हाला तुमचे लेकरं वाटते तसं आमचे का वाटत नाहीत?
पण तो विरोध तो विरोध राजकीय असू शकेल, एखाद दोन नेता बोलला असेल, पण सर्वसामान्य वंजारी समाज तुमच्यासोबत आहे.
सगळं अरे बाबा मी काय सांगितलं तुम्हाला, मोगाशी शब्द का वापरला? काही जणांना इतकी माजन मस्ती आहे, किती मेटवायचा काही प्रयत्न जरी असला तर ते त्यांच्या गुरमीत बोलणार, त्यांच्या ढेकीतच चालणार. जस काय लय असे ते रावणासारखे लय ज्यांजवळ सोन्याच्या लंका आहेत असे, त्याची एक राग झाली, राग झाली, सोन्याची लंका असून राग झाली, लोकांनी येताना अंगारा लावलाय तोच, हा त्या राखीचाच कपाळाला त्यालाच गुलाल समजे समजेलाय. तुम्ही कोण येतं?
तुम्हाला पैशावर नका जाऊ, पस पैशावर गुरमी नका करू. तुमच्या लय नोकऱ्या येतात, तुमच्या लय अधिकारी आहेत, त्या गुरमीवर नका जाऊ तुम्ही. एकदा जर जनता बिथारली ना, ती गुरमी क्षणात नष्ट होईल, क्षणात.
पण हा संघर्ष हा संघर्ष संपला पाहिजे, दोन्ही समाजाच्या फायद्याचा आहे.
आता त्या दोघाला कोणत्या टोकाला न्यायचं काय माहीत आता, ह्यो कोणत्या टोकाला न्यायचं त्या दोघाला कोणाला माहीत. त्यांना का त्या गरिबाचे लेकरं असेच मारून टाकायचेत का काय? दलितांच्या त्या पोरांची ॲट्रॉसिटी त्या दिवशी घेतली असती तर संतोष भायाचा खून झालाच नसता. हे सांगते तसेच यांना गुन्हे घ्यायचे, हे सांगते तसंच यांना करायचंय, हे सांगते यांच्या मनाविरुद्ध यांना गुन्हा चालत नाही जिल्ह्यात. म्हणजे यांची किती चूक असली तरी यांच्या मनाविरुद्ध कोणाला घरकुल गेलेला चालत नाही यांना. यांच्या मनाविरुद्ध कोणाला पंचायत समितीचं वाटप झालं नाही पाहिजे. यांच्या मनाविरुद्ध यांना शेतकऱ्याचं जे नुकसान भरपाईचं अनुदान आहे यांच्या मनाविरुद्ध नाही चालत यांना, यांच्या मनाने चालतं. मध्ये मध्ये काही जिल्हा परिषदला भरत्या झालत्या. आत्ता शेवट निवडणूक लागायच्या अगोदरच्या एक दीड महिन्याच्या अगोदर कुठली भरती झाली आता मी ते माहिती घेतो, आता मला सांगितली. त्या भरतीत इथून तिथून त्यांचेच, मराठ्याचं नाही त्याच्यात, कशाचं नाही, एक पोलीस पाटलाचं झालं आत्ता पुन्हा काहीतरी बीड जिल्ह्यात, त्याच्यात त्यांचेच टाकले काही जागेवर, काही जागेवर होते मराठ्यांचे काढून टाकले. सरपंचाला काहीतरी निधी देतात पालकमंत्र्याच्या स्तरावर, ते सरपंचाचे अध्यक्ष ते सगळे जमले होते, ते म्हणले आम्ही मराठा आरक्षणात काम केलंय म्हणून निधीच देणार नाही म्हणे तुम्हाला. अरे काय तुम्ही जातीवाद करता आणि काय मर्दानगी दाखवायला लागला त्याच्यात.
बरं, पालकमंत्री
आता हे ना हे सगळं निघणार आहे आता.
पालकमंत्री आता त्या ठिकाणी दुस दुसरा यावा असं अनेक लोक म्हणतात. काही लोक म्हणतात की मुख्यमंत्री यांनी स्वतःकडे पालकमंत्रीपद घ्यावं बीडचं, किंवा अजितदादांनी घ्यावं, किंवा एकनाथ शिंदेनी घ्यावं, जे प्रमुख नेते आहेत. तुम्हाला तसंच वाटतं?
हे बघा आता जनतेची मागणी आहे, त्यांच्याबरोबर आम्ही असणारच, नसण्याचं काही कारणच नाही. पण आमचा खरा मुद्दा हे आहे, कोणची जागीरदार अवलाद बसू दे, संतोष भैयाला आम्ही न्याय देणार आहे. तुम्हाला कोणत्या टोकाला जायचं त्याच्या जा, आम्हाला ज्या टोकाला जायचं ते आम्ही जाणार आहे, आम्ही न्याय घेणार आहे. आता अठ्ठावीस तारखेचा पहिला मोर्चा, आता हे लोन पसरणार आहे राज्यभर. आता
अठ्ठावीस तारखेच्या मोर्चाबद्दल लोकांच्या मनात बरीच दहशत पण होऊ लागली.
नाही नाही
शांततेत होईल?
दहशत फिशत काय नाही, मराठे शांत आहेत, शांतच राहणार. अठ्ठावीस तारखेचा मोर्चा एकदम शांततेत होणार आणि सगळ्यांना आव्हान आहे हात जोडून, हा मोर्चा एकदम शांततेत करायचा. ती प्रत्येक येणाऱ्या माणसाची जबाबदारी आहे. प्रत्येक येणाऱ्या माणसानं स्वतः स्वयंसेवक व्हायचं, स्वतः सगळ्यांची सेवा करायची. येणाऱ्या माता मावल्यात त्या जशा सुखरूप आल्या तशा सुखरूप घरापर्यंत सगळे माणसं गेले पाहिजेत, ही जबाबदारी आपली. त्यांना काय करायचं करू द्या, कारण आता हे लोन राज्यभर पसरणारे अठ्ठावीस तारखेच्या नंतर शंभर टक्के पसरणार आहेत आणि न्याय मात्र घेणार आहेत. या दोघांनी त्यांच्या लोकांना समजून सांगणं खूप गरजेचं आहे, कारण सोशल मीडियावर लोकांना खुन्नशी देणं, वाईट वाईट कमेंट करणं, कुटाणे करणं, हां तुम्हाला कोणत्या दिशेला न्यायचं आहे हे तुम्ही दोघांनी ठरवायचं आहे. आता बघू, आता बघू, तुम्ही जर थांबणारच नसलात, तुमचेच लोक तुम्ही घरात लपून ठेवणार असलात खुनं करून, सापडत नाहीत, सापडत नाहीत, सापडत नाहीत.
हा ग- हा गंभीर आरोप आहे.
तुमच्याच लोकांच्या गावाने लपून ठेवलेले तुम्ही, दुसरीकडे कुठे आहेत? चेहरा दिसल ना कधी ना कधीतरी, चेहरा दिसल ना. अरे आरोपी म्हणलं ना त्याला जवळच नाही केलं पाहिजे, त्याला मध्ये फेकलं पाहिजे. तुम्ही वाचवता म्हणजे सरकारचा आणि मंत्रिपदाचा दुरुपयोग करायला लागले काय तुम्ही? ते जनतेच्या न्यायासाठी, जनतेचे कामं करण्यासाठी मंत्रिपद आहे का तुमचे लोक वाचवण्यासाठी दुरुपयोग करायला लागले का? हे बघा, मंत्री फंत्री पैसे श्रीमंती कामाला येणार नाही जर बिथरा बिथरी झाली तर. हा तुम्ही आमचा माणूस तर गमावलाच, पण जो दिवस नाही उगायला पाहिजे ते उगू देऊ नका. हा तुम्हाला जाहीरपणाने सांगतो, नसता जनतेला तपास करावा लागणार आहे, सरकारने तपास नाही केला तर.
निश्चितपणे या ठिकाणी आपण बघितलं मनोज जरांगे पाटील यांनी सविस्तर उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. जसं मी त्यांना तो प्रश्न विचारला होता की राज्यभरात कुठली जरी घटना घडली तर अत्याचार झालेला व्यक्ती कोणत्या जातीचा आहे आणि अत्याचार करणारा व्यक्ती कोणत्या जातीचा आहे हे बघितलं जात आहे. हे महाराष्ट्रातल्या फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराला कुठंतरी हरताळ फासण्याचं काम सुरू झालेलं आहे. यामागे काही बोटावर मोजण्यासारखी लोक आहेत की ज्या या विचाराला ते मानतायत आणि वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करतायत. जसं बीडमध्ये आजही खूप पॉझिटिव्ह बातम्या आहेत, खूप चांगल्या गोष्टी आहेत. बीड जिल्हा हा संत महात्म्यांच्या परंपरेचा आहे, महत्त्वाची गडं बीड जिल्ह्यामध्ये आहेत. मात्र कुठंतरी काहीतरी छोटेशी समाजविघातक विचार काम करायला लागलेत. मग राज्य सरकारची ती जबाबदारी आहे की हा सलोखा टिकून ठेवण्यासाठी हे विचार वेळीच ठेचले पाहिजे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, news eighteen lokmat, Antarwali, Sarati.